आता ऑनलाईन आता काय हल्ली बातम्या फार इकडच्या तिकडे फार पटापट जातात एकतर इलेक्ट्रॉनिक चॅनेल सगळे आहेत मोबाईल आहेत आणि बातम्या पसरण खा फार पस, पटकन पसरतात मला एक फोटो मी बघितला आपले मिंदे दिल्लीमध्ये लादि धुतात रोज ते आहेच तिकडे भांडी करतात पण आज मंदिर साफसफाईचं चेहरे करतायत नाटक होता मुद्दामन फोटो बघा चकचकीत लादी आहे चकचकीत ती एक घाण करतायत स्वतःची पावलं उमटून ही सगळी थोतांड आहेत ही सगळी नाटक आहेत काल सुद्धा प्रधानमंत्री जी काळाराम मंदिरात आले त्यांनी साफसफाई केली आनंद आहे या निमित्ताने का होईना मंदिरामध्ये जातायत साफसफाई करतायत आपण दोन हजार अठरा साली जाहीर केलं होतं की आम्ही अयोध्येला जाणार आणि गेलो शिवजन्मभूमीची माती घेऊन तिकडे गेलो राम जन्मभूमीला आणि एक वर्षाच्या आत थंड बस्त्यामध्ये पडलेला जो खटला होता तो सर्वोच्च न्यायालयाने घेतला आणि आपल्या बाजूने मंदिराच्या बाजूने निकाल दिला आपण जाऊन आलो तत्पूर्वी मला नाही वाटत पंतप्रधान कधी गेले होते आपण गेल्यानंतर आणि त्या तिथे मी आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहीम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजीना पण आमंत्रण दिलेलं आहे की आपण सुद्धा या पण मला असं कळलं आपण जाहीर केल्यानंतर पंतप्रधान काल काळाराम मंदिरात धावत गेले आपण मुर्मूना राष्ट्रपतीजीना आमंत्रण देणार म्हटल्यानंतर काल घाई गडबडीमध्ये त्यांना एक पटकन एक आमंत्रण पाठवून दिलं आता आज मी जाहीर करतोय की बावीस तारखेच्या आत मला शक्य बहुतेक ते शक्य होईलच मी पुन्हा एकदा शिवनेरीला जाणार आहे शिवजन्मभूमीला वंदन करायला एक कृतज्ञतेचा भाव म्हणून मी शिवजन्मभूमीला जाणार आहे मोदीजी माझ्या आधी आपण जाऊन या आपण जाऊन या कारण शिवनेरी आमचीच आहे या महाराष्ट्रामध्ये तेच तेज, ते, ते, तेज जन थोडी जी काही लोकांना सांगत असेल ती करून घ्या कारण जसा प्रभू श्रीराम आम्हाला वंदनीय तसं आमचे छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा वंदनीय आहेत कारण ते जर नसते तर आज आपण आपली हालत असते आपण असतो की नसतो हा प्रश्न आहे आणि म्हणून देशभर निवडणूक तर होणार आहे पण कल्याण लोकसभा मतदारसंघावरती विशेष जबाबदारी आहे नुसता गाडायचा नाही पाताळात गाडायचा <laughs> आणि असं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे भगव्याशी गद्दारी करणारे शिवरायाच्या भगव्याला गदारीचा कलंक लावणारे पुन्हा पुढच्या पिढ्यांमध्ये जन्माला येता कामा नयेत अशा पद्धतीने त्यानं घडलं पाहिजे निवडणुकीच्या वेळेला मी परत येईनच पण आजपासून कामाला लागा आपला जो निष्ठावंत उमेदवार तुम्हाला मी देईन होय आता मी निष्ठावंत देणार आहे गद्दार देणार नाही गद्दार देणार नाही आता त्यावेळेला ती एक चूक माझी झाली कारण आपल्या घरातले त्यांना मानत होतो पण यांना धुणी भांडीच करायची होती म्हणून हे सुरतेला गेले गुवाहाटीला गेले आणि रोज दिल्लीची धुणी भांडी करतायत म्हणून त्यांना त्याच्यात काही नवीन नाहीये मला वाटतं माझ्यापेक्षा तुमच्या मनात त्यांच्यावरती बोलण्यासारखं खूप काही आहे पण मी जाहीर सभेसाठी पुन्हा येईनच पण आज हा जो काही जल्लोष आहे हा जल्लोष मला विजयाच्या जल्लोषात त्याचं रूपांतर करून पाहिजे कारण कल्याण मतदारसंघ कोणाला जर वाटत असेल की आपल्या बापाची मालमत्ता आहे ती नाही ही माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकांची आणि इथल्या जनतेची मालमत्ता आहे इकडे गद्दारीला थारा नाही विजय मिळवून देणार पुन्हा आपला शिवरायाचा शिवसेनेचा पवित्र भगवा फडकवणार चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ठीक आहे ठीक आहे मी जास्त भाषण करणार नाही तेवीस जानेवारीला मी नाशिकला बोलणारच आहे तू तर आपल्याला सगळ्यांना